बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना बघा चौदावा हप्ता वाटप, लवकरात लवकर हा चौदावा हप्ता वाटप होणार आहे. आज बैलपोळ्याच्या सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले, उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणाले आहेत बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बैलपोळा सणानिमित्त चौदावा हप्ता सोडलेला आहे. डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये आम्ही डी बी टीचं बटन दाबलेलं आहे आणि तुमच्या खात्यामध्ये तर कोणते पंधरा जिल्हे आहेत तर काय आहेत संपूर्ण माहिती आणि तुम्हाला पैसे किती जमा होणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि ऑथेंटिक अपडेट लाडक्या बहिणींसाठी आहे. पुढे बघा बघा एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की पुढील एक तासात या पंधरा जिल्ह्यात आम्ही बटन दाबलेलं आहे, डी बी टीचं बटन, आणि तुमच्या खात्यामध्ये हे पैसे डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहेत पंधराशे रुपये. तर बघा, ज्यांना जुलैचा हप्ता आलेला नाही त्यांना जुलैचा हप्ता येणार आहे आणि ज्यांना ऑगस्टचा हप्ता आलेला नाही त्यांना ऑगस्टचा हप्ता येणार आहे. ही आताची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत कारण डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम ट्रान्सफर होणार आहे. आणि पुढील बघा, लाडक्या बहिणींनो, शुक्रवार आता बैलपोळानिमित्त आज बैलपोळाच्या औचित्य साधून, सणाचे औचित्य साधून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये सरकार खिसामध्ये म्हणजे त्यांच्या ॲड अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ॲक्टिव्ह करणार आहे. बघा, ॲक्टिव्हमध्ये त्यांच्या खात्यामध्ये पंधरा पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तर बघू शकता तुम्ही पुढील एक तासात या पंधरा जिल्ह्यात पंधराशे येणार, लगेच पहा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. शुक्रवार आज बैलपोळानिमित्त ही लाडक्या ताईंना बैलपोळानिमित्त ही भेट देण्यात आलेली आहे की पंधरा पंधराशे रुपये ऑगस्टच्या हप्ते लवकरात लवकर जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झाल्या आहेत, लाडक्या ताई खुश झाल्या आहेत. बघा, शुक्रवारपैकी बैलपोळानिमित्त हा सणानिमित्त मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. बघा तुम्ही, अजितदादा पवारांनी आणि शिंदे साहेबांनी मोठ्या चेकवर सही केलेली आहे. चेकवर सही झाल्यावर आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पंधरा पंधराशे आम्ही जमा करणार आहोत. आता याच्यात तुम्ही बघू शकता, ज्या काही महिला आहेत, पंचवीस लाखहून अधिक महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. या अर्ज छाननी प्रक्रिया बी जोरात सुरू झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका ताईंनो, लाडक्या बहिणींनो, आणि शंभर टक्के तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये लवकरात लवकर येणार आहेत. पटापट आपल्या बँकेत जाऊन खाते चेक करा आणि बघा, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर एक दोन दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे आम्ही टाकणार आहोत. परंतु आजपासूनच जास्तीत जास्त महिलांना पैसे टाकण्याची रिक्वेस्ट केलेली, म्हणजे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये हे येणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत लाडक्या बहिणी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. बँकेत खूप गर्दी वाढलेली आहेत बघा, तुम्ही बघू शकता पोस्टात बघा हे फक्त पैसे कोणत्या जिल्ह्या कोणत्या बँकेत येणार आहेत तुम्ही बघू शकता. फक्त पोस्टात एस बी आयमध्ये, एस बी आय बँकेमध्ये आणि पोस्ट ज्याचे पोस्टामध्ये खाते त्यांना हे पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडलेले आहेत पंधरा पंधराशे रुपये. तर बघा तुमचे कोणत्या बँकेत खाते आहे आणि तुम्ही प-, लवकर उद्या जाऊन सण तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला हे पैसे आले किंवा आले नाही. तर सर्वात मोठी डी बी टीद्वारे ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर एस बी आय आणि पोस्टाद्वारे हे पैसे लवकरात लवकर जमा झालेले आहेत. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. पंधरा पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आणि आताची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. आणि सरकारने अखेर त्यांच्या, अ, जी मागणी होती पंधराशे रुपये जमा करण्याची, ती मागणी मान्य केलेली आहे. आणि ऑगस्टचा हप्ता तुम्हाला फायनली जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणाकोणाला हा हप्ता आला आणि कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही बोलत आहात ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की मला पण समजेल कोणत्या कोणत्या जिल्ह्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात. म्हणजे लाडक्या बहिणींना जे बी नवीन अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर बघा, शुक्रवार, आज शुक्रवार आहे. बैलपोळाचा औचित्य साधून सणानिमित्त पंधरा पंधराशे शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तसेच तुम्ही बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांना पंधराशे अजून आलेले नाहीत, तर त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये सांगा की सर आम्हाला पंधराशे आलेले नाहीत. आणि कोणाकोणाला आलेले आहेत त्यांनी पण हो म्हणून पाठवा आणि ज्यांना नाही आले त्यांनी नाही म्हणून पाठवा. तुम्हाला कितवा हप्ता आला, तेरावा हप्ता आला की चौदावा हप्ता आला ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे आपल्याला कळेल की किती महिलांना आतापर्यंत बघा तेरावा हप्ता जो आहे तो दोन पॉईंट पन्नास कोटी ज्या महिला आहेत त्यांना हा तेरावा हप्ता मिळालेला आहे. पुढील जो हप्ता आहे अजून तीन कोटीच्या वरती, म्हणजे हा जो चौदावा हप्ता आहे जास्ती महिलांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि अर्ज छाननी प्रक्रिया ही युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या ताईंनो, लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही डी बी टीद्वारे ट्रान्सफर केलेले आहेत आणि आता सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण लाडक्या बहिणीची चिंता मिटलेली आहे. जे ऑगस्ट महिन्याची वाट बघत होती की ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत, ती सर्व चिंता आता तुमची मिटलेली आहे. लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे लवकरात लवकर जमा झालेले आहे. तर लवकर तुम्ही डी बी टीद्वारे ही ट्रान्सफर रक्कम काढू शकता आणि लाडक्या बहिणींनाही खात्यामध्ये तुम्ही, अ, बघू शकता. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत बघा. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला लाडक्या बहिणींनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, जे शिंदे साहेब आहेत, आदिती तटकरे मॅडम आहेत, तर त्यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीच्या चेकवर सही केलेली आहेत. आणि तुम्ही इथे फोटोमध्ये बघू शकता लाडक्या बहिणीसुद्धा इथं दिसत आहे, चेकवर सही झालेली आहे मोठ्या प्रमाणावर. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण पंधरा पंधराशे त्यांच्या अकाउंटमध्ये हे जमा झालेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका आणि सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण पंधरा पंधराशे रुपये जे सरकार बोलले होते ते केलं आणि डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहे. तर लवकरात लवकर तुम्ही एस बी आयमध्ये पोस्टामध्ये जाऊन पटापट खाते चेक करा, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले असतील. तर ताईंना तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही न कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी नवीन अपडेट आणि नवीन माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरच पाहायला मिळतील. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.